नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे मऊ खुसखुशीत आतमध्ये सॉफ्ट नरम असे मिश्र डाळीचे आप्पे. यासाठी काय काय साहित्य लागतं चला पाहूया. 2 वाटी तांदूळासाठी इथे घेतले आहे मी पाव वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, पाव वाटी तुरीची डाळ आणि पाऊण वाटी हरभरा डाळ, एक वाटी भरून पोहे, अर्धी वाटी रवा घेतला आहे आणि चमचा भरून मेथी दाणे. मी हे सर्व धान्य एका भांड्यात टाकून घेतलं आहे. रवा आप्पे बनवताना घेऊया आणि पोहे डाळी दळताना घेऊया. जर तुम्हाला रवा नाही वापरायचा तर काही हरकत नाहीये. तर हे धान्य आपण 2 ते 3 पाण्याने असे स्वच्छ धुवून घेऊया. तर मी इथे डाळी असे चोळून चोळून धुवून घेतले आहेत. डाळीमध्ये जर काही टास्क वगैरे असेल तर ते निघून जाईल आणि हे धान्य एक 4 ते 5 तासासाठी झाकून ठेवूया. एक 4 ते 5 तासानंतर आपण पाहूया. हे पहा, मस्त असे आपले डाळ तांदूळ भिजून गेले. तर या स्टेजला आपण आता पोहे घेऊया. तर इथे मी वाटी भरून पोहे घेतले, हेही डाळ सोबत वाटून घेऊ. आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. यासोबतच थोडे थोडे करून पोहेही टाकू. आपण हे आता दळून घेऊया. हे पहा, या पद्धतीने मी दळून घेतले. आपण आता एका टोपात काढून घेऊया. या पद्धतीने वाटून घ्यायचं, जास्त जाडही नाही जास्त बारीकही नाही, रवेदार असं हे वाटायचं. मी इथे सर्व दळून घेतले. हे पहा, शक्यतो पाणी कमीच टाकायचं. हे बघा, या पद्धतीने याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. होईल तेवढं पाणी कमीच वापरायचं. आता एक 8 ते 9 तास मी हे झाकून ठेवणार आहे आणि किंवा तुम्ही रात्रभर जरी ठेवलं आणि सकाळी बनवायला घेतले तर एकदम मस्त होतात. तर एक 8-9 तासांनी आपण पीठ बघूया आपलं. हे पहा, किती मस्त असं फुलून आलंय, तुम्ही पाहू शकता वरपर्यंत भरून गेलंय. हे पहा, आपण हे पीठ सगळं मिक्स करूया. हे पहा, किती मस्त असं फुलून गेलंय आणि किती हलकं फुलकं झालंय पहा.
आता हे पीठ आपण आप्पे बनवायला घेऊ. त्यापूर्वी आपण यामध्ये काही भाज्या ऍड करू. तर आपण भाज्या वगैरे कांदा वगैरे कापेपर्यंत एक पाव वाटी रवा म्हटली होती मी, 2 चम्मच, तो रवा आपण थोडा भिजवायला ठेवू. म्हणजे कांदे वगैरे हे करताना कापून घेईपर्यंत आपला रवा मस्त असा भिजून जाईल. तर ज्या वाटीने मी डाळ तांदूळ मोजली होती त्याच वाटीने मी पाव वाटी रवा घेतला आहे, म्हणजे वाटीचा चौथा भाग, म्हणजे 2 ते 2.5 चम्मच हा रवा येणार. आणि हा रवाही आपण भिजवून घेऊ. आपण चटणी बनवेपर्यंत रवाही मस्त भिजेल, मग त्यामध्ये ऍड करू. मी इथे चटणी बनवून घेतली, लसूण कापून घेतला, कांदा कापून घेतला, तोपर्यंत रवा आपला मस्त असा भिजून गेलाय. तर हे रव्यातलं पाणी आपण काढून टाकू. रव्यातलं सर्व पाणी मी काढून टाकलं. आता हा जो रवा आहे भिजवलेला तो आपण त्या पिठात टाकू. हे व्यवस्थित असं मिक्स करूया हलक्या हाताने. तुम्ही पाहू शकता याला किती मस्त असं जाळे आली, वरती लेयर्स आले. आणि हलक्या हाताने हे मिक्स करूया. रव्यामुळे आप्याला जाळी छान पडते. आता आपण एका तडक्या पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. मी गॅसवर तडका पॅन ठेवलंय, त्याच्यात 2 चमचे एवढं तेल टाकलंय, छोटे 2 चमचे. यामध्ये टाकूया आता थोडंसं जिरे आणि थोडंसं असं कापलेला लसूण. मी लसूण बारीक असा कापून घेतलाय आणि काही वरून पण टाकणार आहे. लसूण थोडासा असा लाल होऊ द्यायचा. आता हा तडका आपण पिठात टाकून घेऊया. सोबतच टाकूया आपण हे कापलेले बारीक लसूण कच्चे थोडे. नंतर टाकूया कांदा, बारीक कापून घेतलेला कांदा, बारीक कापून घेतलेली मिरची आणि कोथिंबीर. तर मी कांदा, थोडेसे कच्चे लसूण, जिरे आणि लसणाचा तडका, कोथिंबीर हे असं व्यवस्थित मिक्स करूया. तुम्ही हवे तर याच्यात मोड आलेले मूगही थोडेसे ठेचून बारीक मिक्सरला वाटून म्हणजे मीडियम तेही यामध्ये टाकू शकता. त्याच्याने खूप मस्त अशी चव येते. तर मोड आलेले मूग माझ्याकडे नाहीये, पण तुम्ही मात्र नक्की टाका. तर हे मस्त हलक्या हाताने मिक्स करू आणि चवीनुसार मीठ टाकूया. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया हलक्या हाताने. तुम्हाला जर एवढे आप्पे नसेल करायचं तर तुम्ही बाकीचं पीठ भाज्या टाकायच्या आधीच काढून घ्यायचं, त्याच्यात मीठ नाही टाकायचं. ते 1 ते 2 दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. आणि आता मी गॅसवर तडका पॅन ठेवलंय. व्यवस्थित असं सर्व बाजूने तेल लावून घेतले तडका पॅनला. 1 ते 2 मिनिटापेक्षा हे जास्त गरम नाही होऊ द्यायचं. अगोदर आपण साईडच्या कडा भरून घेऊ.
सर्व आजूबाजूच्या कडा मी भरून घेतल्या. आता मध्ये भरते, कारण जास्त आच आपल्याला मध्येच गॅसची लागते आणि आजूबाजूला थोडंसं कमी, तर आपण मध्ये शेवटी भरूया. म्हणजे सुरुवात करायची ती आजूबाजूच्या ह्याच्याने कडेने आणि शेवट मध्ये. तर मध्ये जास्त आच लागते म्हणून आपण थोडंसं असं तडका पॅन असं फिरवून घेऊया, जिकडे जिकडे आच लागते तिथे तिथे हे असं. आणि गॅस मीडियमच ठेवायचा. गॅस मी मीडियम ठेवलाय. आता यावर ठेवूया झाकण. आपण असं साईड साईडने शेकूया. एक 2 ते 3 मिनिटानंतर आपण बघूया. हे पहा, आपले आप्पे मस्त फुलून आले. आपण त्यांना पलटी करून घेऊया. हे पहा, तर आपल्या आप्यांना मस्त अशी जाळी आणि रंगही खूप सुरेख आला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे 1 ते 2 मिनिटांसाठी हे पुन्हा होऊ द्यायचे. थोडंसं झाकण ठेवायचे वापस. एक 2 ते 2.5 मिनिटानंतर आपण बघू. हे पहा, किती मस्त असे आपले आप्पे वरती फुलून आले. आपण आता हे काढून घेऊया. इथे सर्व आप्पे मी काढून घेतले आहेत. तर तयार आहेत आपले आप्पे. तर आपले आप्पे तुम्ही पाहू शकता किती मस्त असा रंग आला आहे आणि किती सुंदर असे आप्पे झाले. तर तुम्हाला एक तोडून दाखवते मी. हे पहा, आतमध्ये तेवढेच खुसखुशीत आणि नरम. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.